नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. चॅम्पियन ट्रॉफीतील सर्वाचे लक्ष वेधलेला सामना भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यात खेळला जाणार आहे. तेवीस फेब्रुवारीला हा मुकाबला होणार आहे. तर सामना कुठे आणि केव्हा होणार हे सर्व आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर पहिला सामना जिंकल्यानंतर भारतीय संघ आता पाकिस्तान विरुद्ध खेळणार आहे. दुबईतील मैदानावर हा हायव्होल्टेज सामना रविवारी दुपारी अडीच वाजता सुरू होणार आहे. सामना चाहत्यांना मोबाईलवर जिओ हॉटस्टारवर आणि टीव्हीवर स्पोर्ट्स नेटवर्कवर पाहायला मिळेल. हा सामना जिंकत टीम इंडिया सेमीफायनलचे तिकीट मिळवेल, तर पाकिस्तानसाठी हा सामना करो या मरोचा असणार आहे. पराभव होताच पाकिस्तान चॅम्पियन्स ट्रॉफीतून बाहेर जाईल, त्यामुळे हा सामना रोमहर्षक होणार आहे. तर दोन हजार सतराच्या चॅम्पियन ट्रॉफी फायनल पराभवाचा देखील बदला पाकिस्तानकडून घेण्याची वेळ आली आहे. रोहित शर्मा या सामन्यासाठी बांगलादेश विरुद्धचीच प्लेइंग इलेव्हन उतरवण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पाकिस्तानचा पराभव करण्यात कोणता खेळाडू महत्त्वाची भूमिका बजावेल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.